दारी. वडील गेले होते परगावी, घरात काम हो आई आवरी. संधीचा फायदा घेतला विजयाने, आमिष चॉकलेटचे दावले त्याने. 3 वर्षाची यज्ञा घरी नेली, कपडे काढून निर्वस्त्र केली. 24 वर्षाच्या त्या विजयाने बलात्कार केला त्या नराधमाने. शरीराच्या तिचे लचके तोडले, काढला चेहरा ठेचून दगडाने. कुटुंबियांनी गावात शोधले, घरोघरी जाऊन आईने पाहिले. मालेगाव पोलीस तेव्हा बोलविले, झाडाझुडपात मृतदेह मिळले. हादरले सारे ते मालेगाव, काळीज पिळवटले तेव्हा राव. PM report जेव्हा तो आला, संशय तेव्हा विजयवर आला. विजयने रेप केला आपल्या घरी.